आपण पाहत आहात महाराष्ट्र Toडे न्यूज चॅनल.
महाराष्ट्राचा गौरव वाढवणारी solapur जिल्ह्याची शान आणि देगावची अभिमानाची लेक श्रावणी प्रताप सूर्यवंशी दिल्लीच्या राष्ट्रीय मंचावर महाराष्ट्रासाठी झेंडा फडकावत श्रावणीने साधली आहे सलग तीन सुवर्ण पदकांची ऐतिहासिक हॅट्रिक. बारा ते सतरा डिसेंबर दरम्यान दिल्लीतील doctor Shyamaprasad Mukherjee swimming pool complex येथे पार पडलेल्या एकोणसत्तराव्या National School Games swimming and diving स्पर्धेत एकोणीस वर्षे वयोगटातील डायव्हिंग प्रकारात श्रावणीने प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकत सुवर्ण कामगिरी केली. तीन मीटर स्प्रिंगबोर्ड दोनशे त्र्याहत्तर पॉईंट पंच्याण्णव गुण सुवर्ण, हायबोर्ड दोनशे एकाहत्तर गुण सुवर्ण, एक मीटर स्प्रिंगबोर्ड दोनशे पंचेचाळीस पॉईंट दहा गुण सुवर्ण. तीन स्पर्धा, तीन सुवर्ण आणि महाराष्ट्रासाठी एक मोठा विजय. देशातील अनेक राज्यातील अव्वल खेळाडूंमध्ये सोलापूरची एकटी Shravani Suryavanshi तीन सुवर्ण पदकांची मालकीण ठरली अवघ्या सतराव्या वर्षी. राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर एकूण सदुसष्ट पदकांची कमाई, यात सत्तेचाळीस सुवर्ण पदकांचा झगमगता ठसा. या यशामागे तिचे प्रशिक्षक श्रीकांत शेटे सरांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मार्गदर्शन महत्वाचे ठरले आहे. सतरा डिसेंबर रोजी दिल्लीतील संसद भवन परिसरात खासदार प्रणिती शिंदे यांनी श्रावणीचा सन्मान करत तिच्या उज्ज्वल भविष्यास शुभेच्छा दिल्या. या अभूतपूर्व यशाबद्दल देगाव येथील स्वर्गवासी मीनाताई मासाहेब ठाकरे क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ, महाविद्यालय प्रशासन, शिक्षक वृंद आणि संपूर्ण solapur जिल्ह्यातून श्रावणीवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मेहनत, जिद्द आणि सुवर्ण स्वप्न हीच आहे Shravani Suryavanshi. Maharashtra Today news चॅनलकडून तिला मनःपूर्वक शुभेच्छा.
आपण पाहत आहात महाराष्ट्र Toडे न्यूज चॅनल.